नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र दीपक शेवाळे. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो बिबट्याने केली शेती टोमॅटोची ह्या सदरामध्ये व्हिडिओ क्रमांक 2मध्ये. मित्रांनो, आज आपण 25 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. आज आपण परत एकदा प्लॉट व्हिजिटवर आलेलो आहे. पूर्वी आपण 10 दिवसाचा प्लॉट झाला त्यावेळी व्हिजिटला आलेलो होतो. दरम्यानच्या 15 दिवसाच्या काळामध्ये ह्या प्लॉटवर काय काय घडलेलं आहे याची मी तुम्हाला माहिती देण्यासाठी इथं आलेलो आहोत. मित्रांनो, आपण ह्या प्लॉटला साधारणपणे 10 दिवसाचा झाला त्यावेळी बेनिव्याचा एक हात दिला आणि त्याच्यानंतर शार्प 11व्या दिवशी परत एकदा बेनिव्याचा हात दिला. त्या दरम्यानमध्ये आपण एक बुरशीनाशक, एक वाढीचं औषध असा एक स्प्रे काढलेला आहे आणि विझॉल म्हणून एक फर्टिलायझर आहे, ते 7000 झाडं आहेत, त्याच्यामुळे याला 1.5 लिटर आपण पाण्यातनं दिलेलं आहे. तर आजच्या कंडिशनला झाडं एकदम छान आहेत, सशक्त आहेत, सुंदर झाड आहेत. तुम्ही प्लॉट बघू शकता, अगदी पूर्णपणे सगळा राऊंड जरी पाहिला तरी तुम्ही माझ्या मागं बघू शकता, अत्यंत सुंदर प्लॉट आहे. मी उभा आहे. सर्वसाधारणपणे 1 फूट ते 1.25 फुटाच्या दरम्यान काही झाडं 1.5 फुटापर्यंत वाढलेली आहेत. खूप सशक्त झाडं आहेत. आता फ्लावरिंग चालू झालेलं आहे झाडाला. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला बोललो बेनिव्याचा स्प्रे आपण शार्प 11व्या दिवशी दिला का, तर बेनिवा हे औषध ज्या कंपनीने संशोधित केलं आहे त्यांची पद्धत अशी आहे की साधारणपणे झाडं लावल्यानंतर 12 ते 15 दिवसापर्यंत तुम्ही पहिला स्प्रे काढायचा आणि त्याच्यानंतर 8 ते 10 दिवसामध्ये दुसरा स्प्रे काढायचा. त्या कंपनीचं त्या संशोधित औषधाचा जो नियम आहे तो लोक फॉलो करत नाहीत. बऱ्याच वेळेला काय करतात लोक, बऱ्याच वेळेला एक स्प्रे काढतात पण मग तो कोणत्याही दिवशी काढतात. प्लॉट तुमचा किती दिवसाचा झाला, काय झाला याचा विचार न करता करतात. त्याच्यामुळं कंपनीचं जे रिकमेंडेशन आहे त्यानुसारच वापरा. जर तुम्हाला हे गोष्टी कळत नसतील तर तुम्ही चांगल्या दुकानदाराकडनं, अनुभवी दुकानदाराकडनं औषधं खरेदी करा. म्हणजे मग तुमच्या प्लॉटमध्ये काही त्रुटी राहणार नाही, तुमच्या औषध वापरण्यामध्ये त्रुटी राहणार नाही. झाडं आमची जशी आहेत आत्ता अशी एवढी सशक्त झाडं तयार होतील. मित्रांनो, आज एक नवीन एक गोष्ट सांगतो. आत्ता आमचा हा प्लॉट जो झाला आहे 25 दिवसाचा झाला आहे आणि आत्ता आम्ही ह्या प्लॉटची लगेच बांधणी चालू केलेली आहे. आमच्या पूर्वीच्या माझ्या अनुभवानुसार, आमच्या अनुभवानुसार आम्ही साधारणपणे 22 ते 25 दिवसाच्या दरम्यान झाडाला बांधायला सुरुवात करतो. आता तुम्ही पाहतात आमच्या बिबट्याने स्टीलचा मंडप उभा केलेला आहे. साधारणपणे 30 mmचं जे स्टील आहे, 25 mmचं जे स्टील आहे ते वापरलेलं आहे. मधी दोन्ही बाजूला 25 mmचं स्टील आहे. मधीसुद्धा कारव्या ज्या आहेत त्या आमच्या स्टीलच्याच वापरतो आम्ही शक्यतो, म्हणजे प्लॉटची बांधणी चांगली होते, कारवी पुन्हा पुन्हा घ्यावी लागत नाही, त्याचे पैसे खर्च होत नाहीत, एकदाच खर्च होतो आणि लाँग लाईफ चालते. म्हणून आम्ही लोखंडामध्ये प्लॉटची बांधणी करतो. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला त्याच्याविषयी कॉमेंट करा, काही माहिती आवश्यक असेल तर त्याचे प्रश्न करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड शेअर करा. धन्यवाद.